यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये पन्नास जणांची चौकशी केली जातीये, तर दिल्ली पोलिसांनी प्रकरणाचा तपास वेगानं वाढवल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. दिल्ली पोलिसांनी तपास तपासाचा वेग वाढवलेला आहे आणि या प्रकरणामध्ये आता पन्नास लोकांची चौकशी केली जात असल्याची माहिती समोर येते. उत्तर दिल्ली पोलिसांकडून वीस जणांची चौकशी सुरू आहे, तर स्पेशल सेलकडून आणखी तीस जणांची चौकशी केली जाते. पोलिसांना काही महत्त्वाचे धागेदोरे मिळाल्याची माहिती सुद्धा समोर येते. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे थेट दिल्लीवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रशांत, काय सांगाल, हे हा जो स्फोट काल झालेला होता याचा तपास आता कुठपर्यंत आलेला आहे आणि कशा पद्धतीने सुरू आहे?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं, आतापर्यंत पन्नास जणांची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात आली आहे लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये. आपल्याला माहित असेल सध्या हा तपास जो आहे एन I ला देण्यात आलेला आहे, पण त्यापूर्वी दिल्ली स्पेशल सेल आणि दिल्ली पोलीस यांनी या संपूर्ण घटनाक्रमांचा आणि बॉम्बस्फोटामागील कशा पद्धतीने धागेदोरे आहे, कशा पद्धतीने याच्या सगळ्या रणनीती आखल्या गेली, कशा पद्धतीने नियोजन केलं गेलं, या सगळ्याची माहिती नॉर्थ दिल्ली पोलीस जे आहे ते देखील घेते. त्यांनी आतापर्यंत वीस जणांना ताब्यात घेतलं आहे नॉर्थ दिल्ली पोलिसांनी. सोबतच स्पेशल सेलनी आता आतापर्यंत तीस जणांना ताब्यात घेतलंय. या साधारणतः पन्नास जणांची चौकशी पूर्ण झाली असून तपास यंत्रणांना अनेक महत्वाचे धागेदोरे त्यांच्या हातात लागले आहे आणि पुढील कारवाईसाठी आता हे सज्ज झालेले आहे. सोबतच हेही महत्वाचं का हा संपूर्ण जो तपासाचा दिशा आहे ही दिशा आता एन I एच्या माध्यमातून स्पष्ट होणार, राष्ट्रीय तपास यंत्रणा स्पष्ट होणार आहे. या सर्व पन्नास जणांची जी संशयितांची यादी आहे ती यादी देखील एन I ला देण्यात येईल. आणि महत्वाचं म्हणजे या चौकशीमधून ज्याही बाबी पुढे आलेल्या आहेत, ज्याही पुरावे मिळाले आहे, याचा देखील अहवाल हा निश्चितपणे एन I ला देण्यात येईल. पण या घडीला हे अत्यंत महत्वाचं आहे की आतापर्यंत पन्नास जणांची चौकशी या खास करून लाल किल्ला बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात झालेली आहे. स्टुडिओ.
बरोबर आहे प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये फॉरेन्सिक तपासात नवे संकेत मिळत आहेत. एफ एस एल टीमला दोन प्रकारच्या स्फोटकांची सॅम्पल त्या ठिकाणी मिळालेले आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पहिलं स्फोटक अमोनियम नायट्रेट असल्याचं स्पष्ट झालंय, तर दुसऱ्या स्फोटकाचा प्रकार तपासानंतरच निश्चित होणार असल्याची माहिती आहे. सर्व नमुने एफ एस एलच्या प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवलेत आणि काही दिवसात प्राथमिक अहवाल मिळण्याची अपेक्षा आहे. आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, काल दिल्लीमध्ये जो स्फोट झालेला होता त्याच्यामध्ये दोन प्रकार प्रकारचे नमुने सापडतायत. एफ एस एल टीमला दोन प्रकारच्या स्फोटकांचे सॅम्पल्स या ठिकाणी सापडल्याची माहिती समोर येते आणि एक आहे त्याच्यामधला अमोनियम नायट्रेट ज्याचा साठा काल जप्त केलेला होता मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा यंत्रणांनी, आणि दुसरं जे स्फोटक या ठिकाणी सापडलेलं आहे त्याचं सॅम्पल सापडलेलं आहे. त्याविषयीची माहिती ही रिपोर्ट जेव्हा येईल त्यावेळेला समोर येईल.